तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवले ते दाखवा.
माझ्या
हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे इकडे हे बघा, इकडे हे पैसे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे हे आता शिडीने 5-10 मिनिटापूर्वी इकडे आलेले आहेत.
सर, हे सर माझे पैसे आहेत, ते माझ्या ह्याच्यातले आहेत, माझ्या बिल्डिंगच्या बिझनेसमधले आहेत.
कसले कुठले दाखवा, प्रूव्ह करा.
हा आहेत ना.
तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार.
हो.
निवडणूक आयोग अधिकाऱ्याला बोलला की काल सन्मान्य Ravindra Chavhan साहेब Malvan मध्ये येऊन गेले आणि त्यानंतर अचानकपणे या सगळ्या विषयांना गती मिळाली. आज फक्त हे एक घर नाहीये, असे Malvan मध्ये किमान 10 ते 15 घर आहेत जिथे हे व्यवहार चाललेत. हे जर असंच चालत राहिलं तर काय निवडणुका कशासाठी हवेत? जागेवर बंदोबस्त करणार, पोलिसांच्या समोर सांगतोय साहेब. जगताप साहेब, आपल्याला पण आपली गस्त वाढवावी लागेल. ही पद्धत नाही निवडणूक लढवायची. मग उपयोग काय निवडणूक लढवून? ही अशी निवडणूक लढवायची. आज आपण 26 तारखेवर आहोत. यांचं कालपासून सन्माननीय Ravindra Chavhan साहेब इकडे आले कालपासून, एक मिनिट फोन ठेवा, मी बोलतोय. कालपासून ह्यांची नाटकं चालू झाली. जे मी सांगत होतो ते आज खरं ठरलं.
आम्ही जास्त वाढतो.
गस्त वाढून नाही, तुम्ही ह्याचा बंदोबस्त काय, तुम्ही ह्यांना जर बंदोबस्त केला ना तर त्या भीतीपोटी दुसरं कोण हिंमत करणार नाही. 25-25 लाख रुपये, मला माहितीये रूट कसा आला, कोण कसा, हा म्हणतो धंद्यातला.